नमस्कार विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक प्रश्न आहे. एका लाकडी शिडीची उंची 5 मीटर आहे. तिला प्रत्येक 10 सेंटीमीटर इतक्या समान अंतरावर लाकडी पाय लावले तर लाकडी पायांची संख्या किती? शिडीची एकूण लांबी किती आहे ते प्रथम पाहू आपण. शिडीची लांबी आहे 5 मीटर. एका मीटरमध्ये किती सेंटीमीटर असतात? एका मीटरमध्ये असतात 100 सेंटीमीटर. मग शिडीची लांबी सेंटीमीटरमध्ये किती येईल? 5 मीटर बरोबर एकूण 500 सेंटीमीटर. शिडीची एकूण लांबी असेल 500 सेंटीमीटर. आपण लाकडी पाय जो आहे तो प्रत्येक 10 सेंटीमीटर अंतरावरती लावणार आहोत. मग 500 भागिले 10 करूयात आपण या ठिकाणी. आपण 500ला जर 10ने भागलं तर उत्तर येईल 50. परंतु आपल्याकडे जी शिडी असते त्या शिडीला आपण खाली पाय लावलेला नसतो. सुरुवातीचा पाय जो आहे तो आपण एवढी जागा ही मोकळी असते, म्हणजे 10 सेंटीमीटर अंतर इथे येईल. इथून आपण पाय लावायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सुरुवातीचा एक जो पाय आहे तो आपल्याला याच्यातून वजा करायचा. 50 मधून एक वजा करायचे, उत्तर येईल 49. मग लाकडी शिडीला 10 सेंटीमीटर अंतरावरती जर आपण पाय लावले तर उत्तर असेल 49. पर्याय क्रमांक 2.